आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बसमधून जाणाऱ्या वयोवृद्ध महिलांच्या हातातील सोन्याची बांगडी कापून चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. कृष्णा रमेश माने वय एक्केचाळीस वर्षे, राहणार सर्वोदय कॉलनी, मुंढवा असे या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. कोंढव्याकडे जाणाऱ्या रोडवरील कात्रज बसस्टॉपवर हडपसरकडे जाणाऱ्या बसमध्ये एकोणीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता बासष्ट वर्षाच्या महिला जात होत्या. त्यावेळी तीन चोरट्यांनी त्यांच्या हातातील अडीच तोळ्याची सोन्याची बांगडी चोरून नेली होती. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल होता. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी हे आरोपीचा शोध घेत होते. यावेळी रेकॉर्डवरील कृष्णा माने याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्याचा शोध घेत असताना तो कात्रज कोंढवा रोडवरील बसस्टॉपवर मिळाला. त्याला चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात कात्रज भागातून आणखी एका वृद्ध महिलेच्या हातामधील सोन्याच्या बांगड्या चोरी केल्याचे सांगितले. त्याच्याकडून सोन्याची पाटली बांगडी जप्त करण्यात आली आहे. भारती विद्यापीठ पोलिसांकडील दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी, सचिन सरपाले, महेश बारुकर, चेतन गोरे, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, सचिन गाडे, अवधूत जमदाडे यांनी केली आहे.